अर्थसंकल्पात पंतप्रधान किसान सन्मान योजनेअंतर्गत 2 हेक्टरपर्यंतच्या भूधारक शेतकऱ्यांच्या खात्यात थेट 6,000 रुपये दरवर्षी जमा केले जाण्याची तरतूद करण्यात आली. सरकारनं या योजनेअंतर्गत 12 कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार असल्याचं म्हटलंय. पण याबाबत शेतकऱ्यांना काय वाटतंय बघा.
मोठे कास्तकारात आहे तर त्यांच्यासाठी थोडीफार अजून जर जाहीर केलं तर अजून चांगलं होईल, कारण मोठे कास्तकार कमी प्रमाणात आहे आणि छोटे कास्तकार भरपूर प्रमाणात आहेत. पण मोठ्या कास्तकारासाठी ही मदत तोडक्या स्वरूपाची झाली, त्यात काहीतरी अजून उपाययोजना करायला पाहिजे होते असं माझं वैयक्तिक मत आहे.
निर्णय घेतलेला आहे हा योग्य निर्णय आहे. माझ्या हिशोबानं हा जो येणाऱ्या सरकारसाठी एक वाढीवच राहणार आहे. 6,000वरचा 15,000 20,000 हे होणारच आहे. दिल्लीला घोषणा केली आहे, त्या घोषणेच्या हिशोबानं स्वामीनाथन आयोग हे विदर्भासाठी योग्य राहणार आहे आणि ते पास झालेलं पाहिजे, हेच माझे कर्तव्य म्हणण्याचा उद्देश आहे.
सरकारने जे आता 2 हेक्टरापर्यंत अनुदानाची रक्कम जे योजना चालू केली हे शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे. त्याच्यात शेतकऱ्याला थोडा आर्थिक फायदा पण आहे, वेळेवर माल विकण्याची गरज पडणार नाही आणि सरकारने ही योजना दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.
सरकारने जे दिलेली आहे समजा 2000 समजा 6000 रुपये हेक्टर समजा 2 एकरी समजा, तर ते चुकीचं आहे. ते तर 500 रुपये न करता म्हणजे जे मुद्द्याची जर हे मर्यादा आहे समजा, ते मर्यादा वाढवून दिली पाहिजे. कमीत कमी 1500 रुपयापर्यंत तरी करायला पाहिजे ते.